पण सांगावं लागतं कुणाच्या तरी कानात. अशा वेळी तुम्हीच सांगा, मी काय करू, मी काय करू. आणि यात आणि मग मला आठवतो माझ्या शिवरायांचा पराक्रम. तो धामधुमीचा काळ होता. निंबाळकर, भोसले, जावळीचे मोरे इत्यादी सरदार आदिलशाही, मुघल आणि निजामशाही यांच्या कामी पडू लागले. आणि जिजाऊंनी प्रश्न केला, आऊसाहेब, आबासाहेब, रयतेचे हाल हाल पाहून आमचा जीव गुदमरतोय. आपण आपल्याच मातीत जगतोय, आपण आपल्याच मातीत परक्यासारखं जगतोय आणि याचं आपल्याला काहीच वाटेनासं झालंय. अहो, माणसं आमच्या समोर जिवंत दिसतात, वागतात, पण आम्हाला ती मेल्यासारखी भासतात. आमचा जीव गुदमरतोय. त्या चिमुकल्या जिजाऊ, अवघ्या सात वर्षाचा जिजाऊ आपल्या लखुजी राजा लखुजी जाधवांना आणि आपल्या माळनसाबाईला विचारू लागल्या. लखुजीराव आणि माळनसाबाई चकित झाले, पण उत्तर देणं आवश्यक होतं म्हणून त्यांनी उत्तर दिलं, जिजा, आम्हाला पण तसंच वाटते, पण उचित वेळ आल्याशिवाय कृती करणं आत्मघाती ठरेल. आपण अफगाणिस्तान, बंगाल, बिहार, नर्मदेच्या उत्तरेचा प्रदेश हा सर्व मुघलांचा आणि नर्मदेच्या दक्षिणेला म्हणजेच की बिजापूरची आदिलशाही आणि अहमदनगरची निजामशाही आणि मुघल या सत्ता आपल्या भारतावर राज्य गाजवीत होत्या. कधी कधी काय होतं, मोठं कोडं मला पडतं, उत्तर असतं मनात, पण सांगावं लागतं कुणाच्या तरी कानात. अशा वेळी तुम्हीच सांगा, मी काय करू, मी काय करू. आणि या अशा वीर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचा विवाह विवाह शहाजीराजे भोसले म्हणजेच की बाबाजीराजे भोसले यांचे नातू मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे यांच्याशी संपन्न झाला. आणि दोघांनी मिळून स्वप्न पाहिलं, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न. दगडाला पाझर फुटला, वारा शांत झाला, तो सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुन वद्य तृतीय शके पंधराशे एक्कावन्न म्हणजेच इंग्रजी महिन्याप्रमाणे सोळाशे तीस एकोणीस फेब्रुवारीला शिवरायांचा जन्म झाला. म्हणून सर्वांनी एकदा जोरात होऊ द्या, छत्रपती शिवाजी महाराज की. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराज की. शिवरायांचा जन्म झाला. शिवराय बागडू लागले, खेळू लागले आणि त्यांच्यावर जिजाऊंचे संस्कार घडू लागले. रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या, अर्जुनाच्या या तत्कालीन थोर पुरुषांच्या शौर्याच्या कथा सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यात गाजू लागल्या आणि मर्दांचे मर्दानी खेळ रंगू लागले. जसे की कुस्ती, दांडपट्टा, घोड्यावर बसणे इत्यादी मर्दांचे मर्दानी खेळ रंगू लागले. पण आज आपण कोणते खेळ खेळतो बरं? फ्री फायर, पबजी, ते मोबाईलवरचे गेम आणि इकडं यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम. अहो तुम्हाला सांगतो, आमच्या बाजूचा कृष्णा, त्याला त्याचे वडील फोन देत नाहीत, म्हणून तो सकाळी तीन वाजता उठतो आणि पप्पाचा मोबाईल घेऊन शेतावर जाऊन पाहत बसतो. आणि पप्पा उठायच्या आत म्हणजे सात वाजता तो मोबाईल वापस खाली आणून ठेवतो. आणि असं सारखं दोन वर्ष सुरू झालं आणि तो मेंटल झाला. म्हणून एकच वाक्य मला असं वाटतं, ना सत्तेसाठी ना राजकारणासाठी, ना सत्तेसाठी ना राजकारणासाठी, जीव तुटतो तो मुलांना मोबाईलच्या चक्रव्यूहातून सुटका करण्यासाठी, मोबाईल मुलांना मोबाईलच्या चक्रव्यूहातून सुटका करण्यासाठी. आणि शिवराय मग शहाजी राजांनी शिवरायांना ध्येय दिलं आणि ते ध्येय कशाचं? हिंदवी स्वराज्याचं ध्येय. सोबत दिली राजमुद्रा, प्रदीप चंद्रलेख.